धावपळीच्या आयुष्यामध्ये स्वतःकडे लक्ष देऊन आपल्या त्वचेची व चेहऱ्याची काळजी घेणे अनेकींना शक्य होत नाही. बरेचदा काही महिला फक्त रात्रीचे स्किन केअर रुटीन फॉलो करतात व सकाळी उठल्यावरती फक्त फेस वॉशने तोंड धुतात. त्याने त्या रुटीनचा तेवढासा फायदा मिळत नाही. आज आपण बोलणार आहोत मॉर्निंग स्किन केअर रुटीन बद्दल. नमस्कार, मी डॉक्टर कोमल स्वप्नील पवार, सौंदर्य विशेषज्ञ व होमिओपॅथ. चला तर मग काही सिंपल गोष्टींचा पालन करून आपल्या त्वचेची व चेहऱ्याची निगा राखूया. पहिलं म्हणजे थंड पाण्याने चेहरा धुणे. सकाळी उठल्यावर थंड पाण्याने चेहरा धुतल्यास त्वचेवरील पोर्स बंद होतात. तसेच त्वचेवर थंड पाणी अँटी रिंकल एजंटचं कार्य करते. त्यामुळे त्वचेवरील एजिंगची लक्षणं कमी होण्यास मदत होते. तसेच त्वचेवरील अतिरिक्त तेलकटपणा सुद्धा कमी होतो. दुसरं म्हणजे टोनर लावणे. सकाळी उठल्यावरती आपला चेहरा चांगला स्वच्छ टोन व मॉइश्चराईज करावे आणि गुलाबजल हे एक नैसर्गिक व खूप चांगले टोनर मानले जाते. यामुळे चेहऱ्यावरील पोर्स बंद होतात व त्वचा फ्रेश राहण्यास मदत होते. तिसरं म्हणजे मॉइश्चरायझर लावावे. आपल्या स्किन टाईपनुसार आपण मॉइश्चरायझर लावावे, त्यामुळे त्वचा ड्राय पडण्यापासून वाचते. चौथं, शरीर हायड्रेटेड ठेवणे. यासाठी सकाळी उठल्यानंतर आपण द्रवयुक्त पदार्थांचे सेवन करावे. आपलं शरीर हायड्रेटेड राहण्यासाठी शरीर डिटॉक्स होणं गरजेचं आहे, म्हणून भरपूर पाणी प्यावं व फळांचा रस व नारळ पाणी याचं सेवन करावं. पाचवं म्हणजे सनस्क्रीन. शरीराला सूर्यप्रकाश गरजेचा आहेच, परंतु अतितीव्र सूर्यकिरणे आपल्या त्वचेला व चेहऱ्यासाठी हानिकारक असतात. त्यामुळे टॅनिंग, रिंकल्स व एजिंगची लक्षणे वाढू शकतात. यासाठी आपण एक उदाहरण पाहू. या फोटोमधील व्यक्ती व्यवसायाने ड्रायव्हर म्हणून काम करत होती. तर ज्या बाजूने चेहऱ्यावर सारखी सूर्यकिरणे पडायची, तर त्या बाजूची त्वचा तुम्ही पाहू शकता किती सॅगिंग व रिंकल झालेले आहेत. तर घरातून बाहेर पडण्यापूर्वी सनस्क्रीन लावावे. तसेच घरी सुद्धा स्वयंपाक करताना देखील सनस्क्रीन वापरणे गरजेचे आहे, कारण गॅस व हीटमुळे त्वचा निस्तेज होते. आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार बाजारात अनेक स्किन केअर प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, परंतु चुकीचे प्रोडक्ट्स वापरल्यामुळे आपल्या त्वचेचा फायद्याऐवजी नुकसानच होतं.
त्यामुळे योग्य एक्सपिरियन्स कॉस्मेटॉलॉजिस्ट कडूनच आपला स्किन अनालिसिस करूनच आपण स्किन केअर प्रोडक्ट्स वापरावे. आपला त्वचेचा प्रकार व स्किन अनालिसिससाठी क्लिनिकला नक्कीच भेट द्या. असाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.